नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत कार्यरत कर्मचाऱ्याची सेवा पुस्तक पडताळणी होणे आवश्यक असते व आलेल्या आक्षेपाचे प्रमाण कमी करून घेणे गरजेचे असते, जेणेकरून सेवानिवृत्तीपर्यंत कोणत्याही प्रकारचे आक्षेप बाकी राहणार नाहीत व लगेच पेन्शन सुरू केली जाईल. वेतन पडताळणी मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये शासन ठरवून दिलेल्या वेतन श्रेणीत कर्मचारी वेतन घेतले आहेत का? तसेच वार्षिक वेतनवाढी या नियमित लागू केलेल्या आहेत का? विना वेतन रजा खाजगी कारणास्तव असल्यास वेतनवाढ पुढे ढकलण्याची कार्यवाही करण्यात आलेली आहेत का? वेतन श्रेणीच्या सुरुवातीच्या वेतनावर सुरू आहे का? अधिक वेतन देण्यात आलेले आहेत का? अधिक वेतन दिल्यास त्या प्रकारची तरतूद आहे का? पदोन्नती वेतन निश्चिती बरोबर आहे का? विकल्प दिला असल्यास त्याची नोंद आहे का? तसेच वेतन रचना वेळी विकल्प दिला आहे का? सदर विहित कालावधीमध्ये आहे का? तसेच यापूर्वी वेतन पडताळणी झाली आहे का? झाली असल्यास त्यानंतर वेतन पडताळणी होईपर्यंतची वेतन पडताळणी बरोबर आहेत का? तसेच आगाऊ वेतन लागू असल्यास सक्षम अधिकाऱ्याच्या आदेशाने लागू करण्यात आलेली आहेत का? तसेच हिंदी मराठी भाषा परीक्षा सूट परीक्षाबाबत उत्तीर्ण नसल्यास वेतनवाढ थांबविण्यात आहे का? तसेच ज्या विभागीय परीक्षा पास झाली नाहीत म्हणून वेतनवाढी थांबवण्याची गरज असते ती वेतनवाढ आहे का? सदर मुद्द्याचे काटेकोर पालन होणे आवश्यक असणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1981 व सुधारित नियम 1988, 98 आणि 2009 मधील तरतुदीचे काटेकोर पालन होणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.